Limelight hotel and resto bar, कुडाळमधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number nine seven seven three two three double two double nine. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory. Kudal इथं आयोजित करण्यात आलेल्या mastering the art of portrait lighting या फोटोग्राफी विषयक एकदिवसीय प्रशिक्षण शिबिराला जिल्ह्यातल्या फोटोग्राफर्सचा फार चांगला प्रतिसाद मिळाला. जिल्हाभरातून सुमारे पन्नास व्यावसायिक आणि हौशी फोटोग्राफर्स या शिबिरामध्ये सहभागी झाले होते. सृष्टी या संस्थेच्या वतीनं कुडाळच्या आशीर्वाद फोटो स्टुडिओचे भूषण जडिये यांच्या भूषण जडिये स्कूल ऑफ फोटोग्राफीमध्ये हे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मॉडेल समोर ठेवून प्रात्यक्षिकासह लाइटिंग कशी करावी, योग्य लाईट कशाला म्हणतात, कमी वेळात लाइटिंग करणे याविषयी तज्ज्ञांनी फार सुंदर मार्गदर्शन केलं. कणकवलीचे राजेश तावडे आणि मुंबईचे सुनील कोरगावकर यांनी फार उत्तम प्रकारे मार्गदर्शन केलं. यावेळी वेस्ट कॉस्ट कंपनीच्या फोटोग्राफीच्या उत्पादनाबाबत देखील एम राजेश यांनी माहिती दिली. त्याचबरोबर प्रात्यक्षिक देखील करून दाखवली आणि विद्यार्थ्यांकडून सुद्धा प्रात्यक्षिकं करून घेतली. यावेळी फोटोग्राफर्स महासंघाचे राज्य अध्यक्ष अभय कापरे आवर्जून उपस्थित होते. त्यांनी उपस्थित फोटोग्राफर्सना एकत्र येण्याचं आवाहन केलं. एकत्र आलात तर शासन मान्यता मिळेल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी राजेश तावडे, सुनील कोरगावकर, एस के जेठे, नितीन कोळेकर आणि एम राजेश उपस्थित होते.
नमस्कार, मी अभय कापरे, फोटोग्राफर महासंघ महाराष्ट्र राज्य याचा अध्यक्ष. आज मी kudal तालुक्यात आलेलो आहे. kudal तालुक्यामध्ये आशीर्वाद फोटो स्टुडिओ म्हणजे भूषण सरांनी आज सृष्टी कंपनीच्या वर्कशॉप ठेवलेला आहे. सृष्टीचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत, ट्रायपॉड म्हणा, बॅग म्हणा, लाईट्स म्हणा, फ्लॅशगन्स म्हणा, या गोष्टींचा त्यांनी आज इथं वर्कशॉप ठेवलेला आहे. या वर्कशॉपला खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. साधारण एक पन्नास ते साठ लोकांनी आज इथं आलेले आहेत आणि त्या उपस्थितीत आज हा खूप चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. महासंघाबद्दल मी थोडंसं सांगतो. महासंघ हा फोटो महाराष्ट्रामध्ये एकमेव राज्यस्तरीय संघटना आहे. ती सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व असोसिएशनला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहेत, जेणेकरून फोटोग्राफर हा शासन दरबारी कसा जाईल याचे आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर फोटोग्राफर आत्ता जर बघितलं की सध्या त्याचं नॉलेज जे आहे हे खूप कमी पडत आहे आणि डिजिटलायझेशन आणि हे खूप फास्ट इलेक्ट्रो मीडियामध्ये जोरात चालू आहे. तर त्या सर्व पर्यंत पोचत नाही आहे. ते जे पोचतं आहे ते फक्त मेट्रो सिटी आणि सिटी शहरापुरतंच राहिलेलं आहे, गावखेड्यात किंवा तालुका लेवलला ते जात नाही आहे. तर महासंघ त्याचा प्रयत्न करत आहे की अशा तालुका लेवलला जाऊन तिथल्या फोटोग्राफर्सचं शैक्षणिक पात्रता वाढवावी. शैक्षणिक पात्रता वाढवता वाढवता त्यांना आम्ही नॉलेज देणार आहोत. मग ते सॉफ्टवेअरचं असू दे किंवा नवीन कॅमेरे ज्यावेळी लॉन्च होतात त्या नवीन कॅमेऱ्यांची माहिती त्यांना तिथं जागेवरती मिळायला पाहिजे, नाही तर त्यांना तालुका ले शहरा शहरात किंवा मेट्रो सिटीत यावं लागतं आणि तिथून ती माहिती त्यांना मिळते. तर ते आम्ही त्यांना जागेवर देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यासाठी सर्व कंपन्या ज्या कॅमेऱ्यांच्या आहेत त्या आप आम्हाला खूप चांगला प्रतिसाद देत आहेत आणि त्यासुद्धा तालुका लेवलला यायला तयार आहेत. आणि या दृष्टीने आम्ही सर्व महाराष्ट्रात आम्ही क काम करत आहोत. महाराष्ट्रात टोटल छत्तीस जिल्हे आहेत, पण छत्तीस जिल्ह्यामधले आम्ही मी सगळीकडे फिरलेलो आहे. ती जे रिस्पॉन्स जो आहे तो आम्हाला सगळ्या जिल्ह्यात चांगला मिळतो, पण sindhudurg मध्ये आम्हाला तेवढा रिस्पॉन्स मिळालेला आहे. ॲटलिस्ट एकोणीस ऑगस्टला का होईना पण अख्ख्या महाराष्ट्रात फोटोग्राफी दिन खूप चांगला साजरा केला जातो. पण sindhudurg असा एक आहे की तिथं आम्हाला कुठले वर्कशॉप झालेले कळाले नाहीत किंवा काय नाही, म्हणून हा एक आम्ही आता भूषण सरांच्या माध्यमातून इथं हा हे कार्यशाळा घेतलेली आहे की जेणेकरून इथले सगळे फोटोग्राफर जे आहेत हे संघटित व्हावेत आणि एकत्र येऊन काम करावेत आणि एकत्र आल्यानंतर ज्या काही फायदे आहेत ते आज त्यांना सगळ्यांना समजून सांगितले आहेत. तर त्यांचा सगळ्या असोसिएशनचा म्हणजे सावंतवाडी म्हणा, kudal म्हणा, कणकवली म्हणा, वेंगुर्ला म्हणा, इथून जेवढे काही असोसिएशन किंवा पदाधिकारी आलेले आहेत त्यांच्याशीही चांगली चर्चा झालेली आहे आणि त्यांनी सगळ्यांनी सहमती दाखवली आहे की sindhudurg असोसिएशन जे आहे हे पर परत एकदा चालू करायचं आहे त्यांना आणि त्यासाठी महासंघाने त्यांना आश्वासन दिलेलं आहे की जी काही मदत असेल ते महासंघ त्यांना पुरवायला तयार आहेत. आणि तसेच जे काही वर्कशॉप लागतील म म्हणा मग कॅमेऱ्याचेच असू देत किंवा टेक्निकली कॅमेराच्या बाबतीत असू दे किंवा सॉफ्टवेअरबद्दल असू दे, व्हिडिओ एडिटिंगबद्दल असू दे, सिनेमॅटिकबद्दल असू दे, प्री वेडिंगबद्दल असू देत, तर महाराष्ट्रातले जे काही नामवंत मेंटर्स आहेत त्यांना घेऊन आम्ही इथं वर्कशॉप लावायचे सुद्धा त्यांना तयारी दाखवलेली आहे. आणि त्याच्यासाठी सगळ्या फोटोग्राफरनीसुद्धा आम्हाला ग्वाही दिलेली आहे की आम्ही सगळे एकत्र येऊ आणि जेवढं काही चांगलं ज्ञान आम्हाला घेता येईल आम्ही ते घेऊ आणि आम्हीसुद्धा अपग्रेड होऊ. धन्यवाद.
नमस्कार, मी राजेश तावडे, ओम कलर लॅब कणकवली. मी जवळजवळ पंचवीस वर्ष फोटोग्राफी करतो आहे आणि ह्या व्यवसायात आहे. आणि आता आपण पाठी बघतच असाल, master of the art of portrait lighting हा आम्ही उपक्रम इथे आशीर्वाद फोटो स्टुडिओ की आपले जे भूषण सर आहेत त्यांच्या आपण अकॅडमीमध्ये ह्या केलेलं आहे. जवळजवळ पन्नास ते साठ स्टुडंट आपले आलेले आहेत आणि आपण लाईट ह्या विषयावर मार्गदर्शन केलेले आहे. अनेक प्रोडक्ट असतात आणि ते घेणं का गरजेचे आहे, कशासाठी आहे, त्याची इत्यंभूत माहिती आपल्याला आज आपण ह्या प्रशिक्षणाच्या वर्गात आपण दिलेली आहे. असेच आपण अलग अलग किंवा वेगवेगळे आपण प्रकारचे असतात लाईट्स इफेक्ट किंवा लाईट्स मॉडिफाय किंवा अनेक ब्रँडच्या कंपनी आहेत ज्या कॅमेऱ्यामध्ये अग्रेसर आहेत, त्यांना आपण घेऊन नवीन नवीन काहीतरी शिकत असतो किंवा सांगत असतो. हे जे अनुभव आपल्या गाठीशी आहेत ते आपण इतरांना देऊन आपण त्यांना आपण अपडेट करतो, जे आपण बोलतो अपडेट, आणि अपडेट आजच्या जगात व्हायलाच पाहिजे, पण नुसतं अपडेट होऊन नाही तर प्रॅक्टिकली आपण त्या जे आता नवीन मुलं आले त्यांना प्रॅक्टिकली दाखवतो की आमच्यासारखे जे आहेत त्यांचं ज्ञान कुठेतरी जाऊ दे आणि सगळ्यांना मिळू दे. हा एक आपला यामागे विषय आहे आणि तो सगळ्यांनी एन्जॉय केला चांगल्या पुरती. हे आता तुम्हाला दिसलंच असेल किंवा कळेलच थोडंफार काय असेल तर. आणखी सांगायचं म्हटलं तर भूषण सर जे आता राजेश सर आहेत, बाकीचे ज्या प्रो फोटो वगैरे आपल्याला त्यांनी प्रोव्हाइड केले आहे, वेस्कॉट लाईट्स वगैरे ज्या कुछ प्रोडक्ट आपल्याला दिलेले आणि म्हणजे एकट्याने हे होत नाही तर सगळ्या माणसांचं sindhudurg जिल्ह्यातल्या तमाम फोटोग्राफरचा आभार की बाबा ते आले किंवा जे येऊ शकले नाही त्यांचे पण आभार, ते पुन्हा येतील असं आपण अपेक्षा करूया आणि नवीन नवीन रोज काहीतरी शिकूया की आपण लवकरच भेटूया की नवीन एका विषयावर, नवीन एका ह्याच्यावर. धन्यवाद.
आज कोणी कोणी मार्गदर्शन म्हणून काम केलं, कोणी कोणी मार्गदर्शन केलं?
हां, मार्गदर्शन सांगायचं झालं तर मी स्वतः लाईट्सबद्दल माहिती सांगितली, जे प्रोडक्ट्स होते की मॅगमॉड जसं आहे की वेस्कॉट्स लाईट आहे, त्यांचा वापर का करणं गरजेचं आहे की कशासाठी आहे, हे फक्त आपण मार्गदर्शन करत नाही तर ते एकदम पूर्ण आपण त्या माणसाला प्रशिक्षित करण्यासाठी त्यांचा जो कॅमेरा आहे की त्यांची जी इक्विपमेंट आहे त्याच्यावर आपण ते काढायला देतो. असं फर्स्ट टाईम आपण sindhudurg त करतो आहे, हा प्रकल्प राबवतो आहे की माझे फोटो किंवा मी कसे फोटो काढतो त्याच्यापेक्षा तुम्ही कसे सुंदर अधिक काढू शकतात की आपलं कोकण कसं खुलून दाखवू शकतात. हा जो आतापर्यंतचा विषय आहे, म्हणजे कोकण हे स्वर्ग मानतो, पण स्वर्ग कधी होतो जेव्हा फोटोग्राफर दाखवतो तेव्हा स्वर्ग लोकांना दिसतो. आणि आजच्या फोटोग्राफरना तेच ज्ञान होता की आपल्याकडे इक्विपमेंट्स आहेत, लाईट्स आहेत, त्या कशा वापरायच्या आहेत, जेणेकरून काय करता येईल. सुनील कोरगावकर सर हे आपले मेंटर होते किंवा मी स्वतः मेंटर असल्यामुळे त्याचं मार्गदर्शन दिलं आहे. भूषण सर होते, म्हणजे प्रत्येकाने काही ना काहीतरी दिलेलं आहे. प्लस जे प्रशिक्षणार्थी आलेले, आपण प्रशिक्षणार्थी बोलूया नको, आपले फोटोग्राफर बांधव किंवा मित्र बोलूया, त्यांनी पण ह्या कार्यक्रमाचा संधीचा फायदा घेतला. कारण का ही संधी प्रत्येक वेळेला येत नाही. आम्ही असं सांगितलं नाही की आम्हाला येतं, त्यांच्यातली जे चार पाच मंडळी ज्येष्ठ होती किंवा जी नवीन होती, तर नवीन जे काय ते करत असतील तर त्यांना बोला तुम्ही सांगा, म्हणजे त्या चार गोष्टी अधिक लोकांपर्यंत पोचतील. कारण नाविन्याचा ध्यास हाच आपला ह्या कार्यक्रमाचा उद्देश आहे की नाविन्याचा ध्यास असून नाही तो तो प्रत्येकाने तो उपलब्ध घेऊया. कारण आपल्या ताटातलं जेवण कमी करून न देता सगळ्यांनी सारखं प्रमाणात घेतलं तर ते सगळ्यांना मिळेल. आणि हे आजच्या आपल्या उपक्रमात ते दिसून आलं. आणि सगळे फोटोग्राफर आपल्या बरोबरचे होते, प्रत्येकाने आपल्या विचारांची, फोटोग्राफीची की शूटिंगची देवाणघेवाण घेतली, तोच आपला सक्सेस बोलूया किंवा तोच आपला स्तुत्य उपक्रम बोलूया. एवढं बोलून मी सगळ्यांचे आभार मानतो. परत कधी या, कधीही सांगा, आम्ही येऊ. ओम कलर लॅब तर्फे आणि आशीर्वाद फोटो स्टुडिओ kudal. सगळ्यांना धन्यवाद, नमस्कार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.